वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील निताने येथे आर.एम.देसले इंग्लिश मिडीयम व सेमी इंग्लिश स्कूल येथे बालदिन उत्सव साजरा. आर.एम.देसले इंग्लिश मिडीयम व सेमी इंग्लिश स्कूल, निताने येथे बालदिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शाळेचा परिसर मुलांच्या किलबिलाटाने, आनंदाने आणि रंगीबेरंगी उपक्रमांनी गजबजून गेला होता. कार्यक्रमाची सुरुवात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस माल्यार्पण व पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर शिक्षकांनी नेहरूंच्या जीवनकार्यावर, त्यांच्या मुलांविषयीच्या प्रेमावर आणि बालदिनाचे महत्त्व यावर प्रेरणादायी बोधपर भाषणे दिलीत. काही विद्यार्थ्यांनीही छोटेखानी भाषण करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. नंतर मुलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गाणे, नृत्य, कविता, नाटिका, भाषण, देशभक्तीपर सादरीकरण अशा अनेक कला प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. शाळेत चित्रकला, फॅन्सी ड्रेस, गोष्टी सांगणे, क्विज, खेळ, रांगोळी, हस्तकला प्रदर्शन अशा अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत उत्कृष्ट कलाकृती सादर केल्यात. विजयी विद्यार्थ्यांना बक्षिसं, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांची सर्वाधिक आवड असलेले चॉकलेट व गोडधोड वाटप करण्यात आले. लहान मुलांनी आनंदाने हॅपी चिल्ड्रन्स डेचा जल्लोष करत शाळा गाजवले. मुख्याध्यापकांनी सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक करताना सांगितले की बालदिन हा मुलांचा सण आहे. त्यांच्या निरागस असण्यातच आपला खरा आनंद दडलेला आहे. शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. संपूर्ण दिवसभर शाळेत उत्साह, आनंद, हशा आणि सणासुदीचे वातावरण अनुभवायला मिळाले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंखे, नाशिक.
Today is 14 November. We celebrate Children's Day. Children's Day is birthday of Pandit Jawaharlal Nehru. He was the first Prime Minister of India. He loved very children in the
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.